हलकर्णीतील मराठा समाजाचा डॉक्टर गंगाधर व्हसकोटी आणि शिवानंद मठपती यांना जाहीर पाठिंबा. विकास कामांची दखल घेत सक्षम उमेदवारांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार. पूर्व भागातील पाणी आणि विकास प्रश्नांवर कटिबद्धतेची ग्वाही. हलकर्णी येथील मराठा समाजाने हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर गंगाधर व्हसकोटी आणि पंचायत समिती मतदारसंघातील उमेदवार शिवानंद मठपती यांना जाहीर पाठिंबा दिलाय. झालेल्या बैठकीत समाजाने विकास कामे करणाऱ्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिवाजी कुराडे यांनी केलं. यावेळी भाऊसो काळोजी, अरुण भुईंबर, संताराम चाळुगोळ, सुभाष पाटोळे, बाळू गोकावी, रामचंद्र हसबे, प्रवीण नांगनुरे, माजी सैनिक रावसाहेब केसरकर आणि रावसाहेब नलवडे यांनी मनोगत व्यक्त केलं. दयानंद हत्तरगी म्हणाले की जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चांगलं काम करणाऱ्यांच्या पाठीशी समाज ठामपणे राहील. मतदारसंघातील गावांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सक्षम उमेदवारांना सर्वांनी सहकार्य करावं. डॉक्टर गंगाधर व्हसकोटी म्हणाले की पूर्व भागातील शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. सत्ता नसतानाही अनेक गावांमध्ये स्वखर्चातून विविध विकासकामे करण्यात आली असून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पुढेही विकासकामे करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. पंचायत समिती उमेदवार शिवानंद मठपती म्हणाले की पंचायत समिती मतदारसंघातील गावांच्या विकासाची संधी द्यावी. मिळालेल्या संधीचा उपयोग करून प्रत्येक गावाचा विकास साधला जाईल. याच बैठकीत मतदारसंघातील नातेवाईक, मित्रमंडळी आणि मित्रमंडळांशी संपर्क साधून हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर गंगाधर व्हसकोटी, हलकर्णी पंचायत समिती उमेदवार शिवानंद मठपती आणि बसर्गे पंचायत समिती उमेदवार प्रियांका नार्वेकर यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्णय घेण्यात आला. या प्रसंगी अनिल देवरकर, सागर पाटील, पप्पू कागिनकर, महेश सावंत, रवी पाटोळे, मनोहर भोसले, आप्पासाहेब पवार, रवी बावचीकर, रामा नाईक, सयाजी पाटोळे, किसन जाधव, अशोक भोसले, आकाश सुतार, विनायक नाईक यांच्यासह मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.